नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारा चिकन तवा फ्राय कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि आपण याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. चिकन तवा फ्राय बनवण्यासाठी येथे मी दोनशे पन्नास ग्रॅम चिकन घेतले आहे. मी चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण चिकनमध्ये एक टीस्पून हळद, एक टीस्पून मीठ, एक टेबलस्पून मिक्सरमध्ये दळून घेतलेली हिरवी मिरची, लसूण व कोथिंबीरीची पेस्ट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण हे चिकन पंधरा मिनटं मॅरिनेट होण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. आता चिकन तवा फ्राय बनवण्यासाठी येथे मी एका फ्राय पॅनमध्ये तीन टेबलस्पून तेल घेतले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून जिरे, एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपल्या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊ. त्याचसोबत मिक्सरमध्ये दळून घेतलेली हिरवी मिरची, कोथिंबीर व लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. चिकन मॅरिनेट करताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून घरगुती काळा मसाला, एक टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून घेणार आहोत. आपले मसाले जळू नयेत व चांगल्या प्रकारे तळले जावे यासाठी आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेतले आहे. गरम पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून आपल्या टमॅटो छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत व आपल्या मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत मसाले तळून घेऊ. सहा ते सात मिनिटांनंतर आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहेत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मॅरिनेट करून घेतलेले चिकन टाकून घेऊ. चिकन टाकून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून घेऊ. सहा ते सात मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा या कढईवर झाकण ठेवून आपले चिकन चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. आठ ते नऊ मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. आता आपण आपले चिकन चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व चिकन चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपले चिकन चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण या चिकनमध्ये एक टेबलस्पून चिंचेचा कोळ टाकून घेणार आहोत. तुम्ही येथे चिंचेच्या कोळच्या ऐवजी लिंबूच्या रसाचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण ही सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊ. चिकन तवा फ्राय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.